Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीला मी रामा ॲग्रोचं व्हिडिओ बघत होतो, मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण बी वापरलं पाहिजे आहे.
रेस्टमध्ये आपण पूर्णपणे रामा ॲग्रोटेकचे काम केल्यामुळे आज तुम्ही झाडाला बघू शकता सोनं लागलेलं आहे.
ह्या झाडाला सुरुवातीला एकशे वीस प्लस सेटिंग होतं, दोन वेळा थिनिंग केलं तरी अजून शंभर प्लस सेटिंग बाकीच आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा डाळिंबीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. जसं की याचं रोप लावल्यापासून सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचं नियोजन आपण रेस्ट पिरियडमध्ये काय काय कामं केले आपण भाग एकमध्ये पाहिलेलं आहे. तर आता आपण बाग धरून दोन महिने पूर्ण झालेले आहेत. आता बाग पूर्ण सेटिंग होऊन शंभर ग्रॅमपर्यंत साईज झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझे नाव शाहबाज अनवर शेख, शिपा ॲग्रो खडूस या मार्फत आपण आज डाळिंबीच्या प्लॉटला आलेलो आहोत. तर आपण आज शेतकरी बंधूंची ओळख करून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सत्तार हैदर शेख, राहणार खोडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सर, आपले रामा ॲग्रोटेकला सुरुवात कशी झाली, म्हणजे तुमची ओळख कशी झाली काय?
सुरुवातीला मी रामा ॲग्रोचं व्हिडिओ बघत होतो, मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण बी वापरलं पाहिजे आहे.
हां, तर
मग त्यानंतर मी ते प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली. मला त्याचे अतिशय सुंदर असे रिझल्ट यायला लागले आणि मी तिथून पुढं वापरण्यास सुरुवात केली.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, रेस्ट रेस्ट पिरियडमध्ये आपण काय काय प्रोडक्ट वापरलेत. बायोसमृद्धी ऑल इन वन, परत ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूटन, रूट मॅजिक, वर्ण स्टीम ग्रो, रामा गोल्ड, मायक्रोन्यूटनचा स्प्रे दिलेला आहे. रेस्टमध्ये आपण पूर्णपणे रामा ॲग्रोटेकचे काम केल्यामुळे आज तुम्ही झाडाला बघू शकता सोनं लागलेलं आहे. तरी आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया त्यांनी कसं नियोजन केलंय, काय केलं,
तर शेतकरी मित्रांनो, पानगळ मारल्यानंतर मी पहिलं पाणी सोडलं, तर त्या पहिल्या पाण्याबरोबर मी बायोसमृद्धी डाळिंब पेशल वापरलं आणि त्याच्यानंतर वरतून स्प्रे माझे निमकरंज असतील, घटमुट निम असेल, रामा मॅजिक असेल, स्टीमग्रो असेल, मायक्रोन्यूट्रिन असेल, असे आलटून पालटून मी ते स्प्रे घेत राहिलो. आज तुम्ही बघू शकता माझ्या डाळिंबाचे सेटिंग.
किती दिवसाला आपण स्प्रेचं शेड्यूल ठेवलेलं.
एक पाच दिवसाच्या अंतराने मी स्प्रेचं शेड्यूल ठेवलं होतं. आतापर्यंत माझे प्रत्येकी दोन दोन स्प्रे वरतून झालेत आणि खालून डाळिंब पेशलचे तीन डोस झालेले आहेत आणि सृष्टीचे दोन डोस झालेले आहेत.
हम्म
एकूण पाच डोसमध्ये माझा बाग ह्या स्टेजला आहे.
एकूण पाच एकूण पाच डोस. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एकदा डाळिंब पेशल सोडल्यावर रिझल्ट येईल किंवा दोनदा सोडल्यावर रिझल्ट येईल. तर शेड्यूल कसं करावं लागेल, पूर्ण करावं लागेल का एका डाळिंब पेशलमध्ये काम होऊ शकतं?
नाही नाही, तुम्हाला शेड्यूल पूर्ण करावं लागेल तरच असा रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही बघू शकता रिझल्ट कसा आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीपासून ह्याला डाळिंब स्पेशल मायक्रोन्यूटन रूट मॅजिक आणि वरून स्टीम ग्रो रामा मॅजिकचे दोन स्प्रे, नेमकरणचं दोन स्प्रे, गटमुट नेमचं दोन स्प्रे आपण याला वेळोवेळी शेड्यूल दिलेला आहे. तरी शेतकरी मित्रांची कष्ट, मेहनत आणि जिद्द असल्यामुळे तुम्ही आज बघू शकता सोन्यासारखा माल लागलेला आहे. तुम्ही या झाडाला किती सेटिंग आहे मोजले का काय?
ह्या झाडाला सुरुवातीला एकशे वीस प्लस सेटिंग होतं. दोन वेळा थिनिंग केलं तरी अजून शंभर प्लस सेटिंग बाकीच आहे.
बरं, कशामुळे थिनिंग करावं लागलं आपल्याला काय म्हणजे?
ते डाळिंब समृद्धी वापरल्यापासून मालाला इतकं म्हणजे झाडाला इतका माल लागला आणि स्ट्रोक जो कळीचा निघाला तर तुम्ही आता तुमच्या डोळ्यासमोरच आहे, तुम्ही पाहू शकता.
तर सर तुम्ही शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता अजून हिरव्यात फळं जायचे तवर शंभर ग्रॅम साईज झालेली आहे. तर सर ही लोकेशन तुम्ही लोकेशन सांगू शकता का शेतकरी मित्रांना बघण्यासाठी खुडूस विभागातील?
ज्यांना ज्यांना बघायचं आहे त्यांनी माझा बाग हा खुडूस मध्ये पुणे पंढरपूर हवेला राजधाबे शेजारी आहे, तुम्ही येऊन बघू शकता.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
तर माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव पासष्ट सदुसष्ट नव्याण्णव एकोणसत्तर.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
ज्यांना ज्यांना रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायचे आहेत त्यांनी सुरुवातीपासूनच रेस्ट पिरियडपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण शेड्यूल फॉलो केलं पाहिजे आहे. प्रत्येक डोस हा वेळोवेळी गेला पाहिजे आहे. वरतून स्प्रे जे मारायचे आहेत, रामा मॅजिक असो, स्टीम ग्रो असो, मायक्रोन्यूट्रिएंटचा असो, घटमुट नेम असो, नेमकरांचा असो, हा स्प्रे वेळोवेळी झाला पाहिजे आहे. तर तुम्हाला अप्रतिम रिझल्ट मिळणार आहेत.
तर तुम्ही ह्या बागाकडं, ह्या डाळिंब बागेकडे बघून समाधानी आहात?
मी अतिशय समाधानी आहे, का तर यापूर्वी मला कोणत्याही औषधाचे एवढे खास रिझल्ट वाटले नव्हते जेवढे रामा ॲग्रोच्या औषधाचे वाटलेले आहेत.
इतर शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले पाहिजेत का?
माझं असं मत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने जो डाळिंब बागायतदार आहे त्याने रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजे आहे, का तर ते ऑर्गॅनिकमध्ये मोडते. आणि माझं असं मत आहे की लोकांना विष खाऊ घालू नये म्हणून तुम्ही ऑर्गॅनिककडे या आणि रामा ॲग्रोची साथ सोबत घ्या आणि सक्सेसफुल करून दाखवा.
हे काय असंच होत नाही. तर ह्याला आपण दहा दहा दिवसा प्रकार डाळिंब पेशलचे तीन डोस, मायक्रोन्यूटन रूट मॅजिक डाळिंब पेशलचे तीन डोस, बायोसृष्टीचे दोन डोस आणि वरून निमकरण गटमुट neem Rama Rama magic flower steam grow हे जे आठ डोस झालेले आहेत. तर हे आठ डोस आणि खालून सहा डोस, डाळिंब पेशलचे तीन आणि बायोसृष्टी दोन, पाच डोस. आणि आपण जसं सांगितल्याप्रमाणे शेतकरी मित्रांनी व वापरलं, फवारलं, त्यामुळं हा रिझल्ट तर बघू शकताय. तर आपला हा दुसरा भाग होता. तर आपण याच्यानंतर अजून एक महिन्या दीड महिन्यानं तिसरा भाग आपण घेणार आहे. त्या भागामध्ये आपण बघूया याची साईज कशी होते, काय आपण शेड्यूल हे इथून पुढं आपण सृष्टी दहा दिवसाला चालू ठेवणार आहे. तुम्हाला पण तुमच्या बागेत जर अशीच बाग फुलवायची असेल तर माझा नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणतीस. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.